15 एप्रिल 2024 रोजी कोल्हापूर आणि हातकणंगले मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांनी उमेदवारी अर्ज भरला. याच दिवशी गांधी मैदान येथे गोल्डन मॅन म्हणून प्रसिद्ध असलेले माजी नगरसेवक किरण शिराळे यांनी माझा महाराष्ट्र न्यूज चॅनलशी बातचीत करत असताना एक अनोखं चॅलेंज केलं होतं.
आपलं नाव काय?
मी नगरसेवक किरण शिराळे, कोल्हापुरातनं 2010पासून नगरसेवक आहे, शुक्रवार गेट पोलीस चौकीपासून.
होय काय? तुमच्या अंगावर हे एवढं सोनं घातलंय, किती तोळ्याचं आहे सोनं हे?
हे 2 किलो आहे सगळे मिळून, सगळे मिळून 2 किलो आहे, 2 किलो आहे, 2 किलो आहे, 2 किलो.
2 किलो आहे का? हा, मग हे अंगावर वज्ज वाटत नाही काय? पेलू शकताय वजन?
नाही नाही, सवय आहे, सवय आहे, सवय आहे, पहिल्यापासून सवय आहे आणि हॅबिट आहे. <laughs> आवड आहे, आवड आहे, सोन्याची आवड आहे.
म्हणजे आवडच आहे ही. मग एवढ्या गर्दीत तुम्ही घालून आलाय,
काय सगळी माणसं आपल्या ओळखीची आहेत, कोल्हापुरात जन्म झाला आहे त्यामुळे सगळी ओळखतात आपल्याला. हां हां, काही नाही, काही नाही भीती कोल्हापुरात तसं काय होत नाही.
भीती नाही काही?
मी भाजपचा नगरसेवक आहे.
हा हा, मग ते निवडून येतील काय, जिंकतील काय,
हां हां, 100% जिंकणार. कागलचं लीड तुटणार नाही. कागलला जे लीड पडणार ती ह्या कुठल्याही भागात लीड तुटणार नाही ते
असा विश्वास आहे?
100%. नाही आलं तर सोनं घालणार नाही परत, सोनं घालणार नाही परत, सोनं घालणार नाही परत. <laughs>
हे एक चॅलेंजच देताय तुम्ही,
चॅलेंज, चॅलेंज, चॅलेंज. हो, हो, अगदी. येस, घालणार नाही.
नाही आलं तर सोनं घालणार नाही.
तर माजी आमदार महादेवराव महाडिक यांचे कट्टर शिष्य असलेले माजी नगरसेवक गोल्डन मॅन किरण शिराळे यांनी लोकसभा निकाल लागल्यानंतर दुसऱ्याच दिवशी माझा महाराष्ट्राशी बोलताना दिलेला आपला शब्द पाळत जे 2 किलो सोनं परिधान केलं होतं ते उतरवलं.
कोल्हापूर आणि हातकणंगले मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांचा फॉर्म भरण्याचा दिवस. तर याच दिवशी गांधी मैदान येथे नगरसेवक किरण शिराळे यांनी माझा महाराष्ट्राशी बोलताना एक चॅलेंज दिलं होतं की जर महायुतीचे उमेदवार निवडून आले नाही तर सोनं घालणार नाही. तर दोन दिवसापूर्वीच लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आहे आणि महायुतीचे जे उमेदवार होते कोल्हापूर मतदारसंघाचे, त्यांचा पराभव झाला आहे. तर आताच आपल्यासोबत आहेत नगरसेवक किरण शिराळे, त्यांच्याशी आपण आता थेट बातचीत करणार आहोत. तुम्ही गांधी मैदान येथे चॅलेंज दिलं होतं माझ्या महाराष्ट्राशी बोलताना, काय सांगता येईल?
नमस्कार, मी नगरसेवक किरण शिराळे. ज्या वेळेला महायुतीचा उमेदवार फॉर्म भरायच्या वेळेला गांधी मैदानामध्ये माझा महाराष्ट्र या चॅनेलने माझी मुलाखत घेतली होती, त्या मुलाखतीमध्ये मी एक चॅलेंज केलं होतं, जर आमचा उमेदवार निवडून आला नाही तर सोने घालणार नाही. त्याप्रमाणे मी एक शब्द पाळणारा कार्यकर्ता आहे, त्याप्रमाणे मी सोनं आज उतरून ठेवत आहे.
तर आताच आपल्यासोबत होते नगरसेवक किरण शिराळे. यांनी जो माझा महाराष्ट्र बोलताना जो चॅलेंज दिलं होतं तो शब्द त्यांनी आता सध्या पाळलेला आहे. आणि हे खरं तर कोल्हापूरमध्ये गोल्डन मॅन म्हणून ओळखलं जाणाऱ्या नगरसेवक किरण शिराळे यांनी हा शब्द पाळून एक गोल्डन हार्ट असं म्हणलं तरी काही गैर होणार नाही. आणि जो शब्द देणारे भरपूर भेटतील पण वचन पाळणारा लाखात एकच असेल. आणि असा कार्यकर्ता आताच्या काळात राजकारणांना भेटणं हे मोलाचंच ठरणार आहे. आणि आज त्यांनी हा शब्द पाळलेला आहे. कॅमेरामन नाज अत्तरसह अमृता पवार, माझा महाराष्ट्र, कोल्हापूर.